लोकसभेची उमेदवारी मागणं पडलं महागात, जिल्हाप्रमुख पदावरून झाली हकालपट्टी. लोकसभा निवडणुकीचे पडघम आतापासूनच वाजायला सुरुवात झाली आहे. अनेक इच्छुक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. अनेक मतदारसंघात इच्छुक उमेदवारांमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. यातच आता कोल्हापुरातल्या हातकणंगले मतदारसंघात लोकसभेची उमेदवारी मागणं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हा प्रमुखालाच महागात पडलंय. जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांची पदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. काही दिवसापूर्वी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती. शेट्टी आणि ठाकरेंच्या भेटीनंतर मुरलीधर जाधव यांनी आपली नाराजी व्यक्त केली होती. नाराजी व्यक्त करत राजू शेट्टींना उमेदवारी देऊ नका असं आवाहनही मुरलीधर जाधवांनी केलं होतं. त्यानंतर पक्षाकडून मुरलीधर जाधवांची हकालपट्टी करण्यात आली. त्यानंतर दोन जिल्हा प्रमुखांची नियुक्ती करण्यात आली. राजू शेट्टी यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर मुरलीधर जाधव यांनी राजू शेट्टी यांच्यावर टीका केली होती. राजू शेट्टी म्हणजे आयत्या बेळावर नागोबा असं विधान जाधव यांनी केलं होतं. दरम्यान मी 19 वर्ष पक्षासाठी निष्ठावान काम केलंय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात माझा विचार व्हावा असंही मुरलीधर जाधव म्हणाले होते. मात्र आता त्यांचं हेच विधान त्यांना चांगलंच महागात पडलंय. जिल्हा प्रमुख पदावरून त्यांची हकालपट्टी केल्यानंतर आता मुरलीधर जाधव शुक्रवारी आपली भूमिका सविस्तर मांडणार आहेत. ते या संदर्भात काय भूमिका घेणार याकडे अनेकांचं लक्ष लागून राहिलंय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच घडामोडी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.